कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे. जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग अखेर या ठिकाणी झाला आहे मोकळा. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे अचानक बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग या ठिकाणी झाला आहे मोकळा. आणि जर बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा मोकळा झाला असेल तर आपल्या देशातून मग बांगलादेश कधीपासून सुरू करणार या ठिकाणी कांद्याची खरेदी? आणि कांद्याची ही खरेदी बांगलादेशने सुरू केली तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत जरूर हा व्हिडिओ पोहोचविण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करू इच्छितो. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी माहितीचं संकलन करून फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर सातत्यानं माहितीचा ओघ असणारा नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतो आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आमच्यासारख्या या ठिकाणी असणाऱ्या हितचिंतकांना नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान व प्रोत्साहन मिळत राहते.
याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की अखेर बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा मोकळा झाला. पण असं काय घडलंय की ज्याच्यामुळे अचानक बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा मोकळा झालाय? आणि जर बांगलादेशचा कांदा खरेदी करण्याचा मार्ग हा मोकळा झाला असेल तर बांगलादेश हा भारतातून कधीपासून कांद्याची खरेदी सुरू करणार आणि बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा कांद्याच्या दरावरती कितपत परिणाम होऊ शकणार? सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास आहे. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आहे. आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली नाही म्हणून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती आपणास दबाव दिसतोय. परंतु आता चिंता मिटली कारण बांगलादेशचा कांदा खरेदीचा मार्ग मोकळा झालाय. कसा तो समजावून सांगतो. बघा मित्रांनो, बांगलादेशमध्ये जी व्यापारी युनियन आहे आणि राजकीय पक्षांचं जे त्या ठिकाणी एकत्रीकरण, ह्यांची शिष्टमंडळ काय सध्या सरकारला भेटीगाठी या ठिकाणी देत आहेत. कारण एक तर निवडणुका पण डोळ्यासमोर आहेत, दिवाळीनंतर बांगलादेशमध्ये निवडणुका होणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्याचं त्याचं हित साधण्याचा प्रयत्न हा सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सरकारला सूचित केले, राजकीय शिष्टमंडळानं सुद्धा सूचित केले की सध्याच्या कंडिशनला बांगलादेशमध्ये कांद्याचा शिल्लक साठा हा 0% आहे. लवकरच याच्यावरती तोडगा काढला नाही तर बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव गगनास भिडू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये जे काही त्या ठिकाणी नागरिक आहेत त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण होऊ शकतो. याचं उग्र रूप म्हणजे भविष्यात आंदोलन सुद्धा होऊ शकते. आता ही परिस्थिती जर हाताबाहेर जाण्यापासून रोखायची असेल तर सल्ला देण्यात आला आहे की लवकरात लवकर कांद्याची आयात, कांद्याची खरेदी भारताकडून सुरू करावी. कारण कांदा खरेदीला हिरवा कंदील जरी दिला तरी तो कांदा बांगलादेशमध्ये पोहोचण्यासाठी करार झाल्यापासून 2 आठवड्याचा कालावधी लागणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग सरकारसुद्धा या ठिकाणी सकारात्मक झाले आणि यामुळे बांगलादेश सरकार येत्या 48 ते 72 तासात महानिर्णय घेऊ शकते आणि 15 ऑगस्टच्या आसपास कांदा खरेदीसाठी हिरवा कंदील दिला जाऊ शकतो.
जर असं घडलं तर तुम्हाला सांगतो, 15 ऑगस्टपासून कांदा खरेदी सुरू झाली की तात्काळ कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 15 ऑगस्ट नंतर सुरुवातीला 2000 पार आणि त्यानंतर आपल्याला 2500 पर्यंत कांदा बाजारभाव पोहोचताना दिसू शकतात. अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच सल्ला आणि विनंती आपणास करतो की 2000च्या वर कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपल्याला आवडलाय त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी प्रस्तुत केलेला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये जरूर लिहून कळवा. अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.